गुड मॉर्निंग. आजचा आमचा तिसरा दिवस आहे आणि आता आम्ही चाललो परत महाकालला, कारण की काल 2-3 लोकेशन बाकी होते. तर आता आम्ही चाललो परत महाकालला आणि आज पण या छोट्या ॲटोमध्ये सवारी करणार आहोत. आणि कालचं दर्शन तर जामच भारी झालं. ब्लॉग तुमच्या समोर येईलच लवकर. तुम्ही आमच्याशी छोटी रिक्षा केले आणि आता आम्ही चाललो परत महाकालला. पहिलं आलो राम मंदिरला, बघूया आता आतमध्ये. बघा राम मंदिर असं आहे. आता आम्ही चाललो रामघाटला आणि संध्याकाळी जाणार आहे हरिसिद्धी बघायला. म्हणजे तिथे जास्त गंगा आरती सारखं आरती वगैरे होतात आणि एवढ्या जणांना हँडल करायला लागतंय, काही समजत. हे पूर्ण रामघाट आहे मस्तपैकी असा पाहू शकता. आणि दर्शन झालेलं आहे आमचा मस्तपैकी. आणि आता आम्ही चाललो हरिसिद्धीला, गॉगल बिगल लावून चाललो आणि संध्याकाळी आरती बघायला पण येणार आहे तिथशी. चालू आहेत मध्ये फोटो नाही अलाउड, पण मस्त एकदम दर्शन झाला. आम्ही निघलो पण लगेच टाइम होतो म्हणून. इथे शंकराचं मंदिर, इथं देवीचं मंदिर आणि इथे गणपतीचं मंदिर आहे. आणि अशा प्रकारे इथे 3 ठिकाणी मंदिर आहेत, 3. आता इकडे सीन चालू होतात. आता बघू कसं काय आतमध्ये, जाम भारी वाटतं. एकच नंबर व्ह्यू आहे इकडं, जामच भारी. बियान भारी आहे ना सगळा, लय भारी. असं सेम असं तो ओरिजिनल आहे लांबशी बघला तर बघा. आणि अजून तिकडं पण जाम आहेत सगळं. आता दाखवतो तुम्हाला, आमच्याशी कनेक्ट राहा तुम्ही. परत महाकालला आलो आणि तो कोरडेश्वर काहीतरी आहे, तिथे मस्त सीन असतात. तर ते आता सीन बघू आणि जर गर्दी नसेल तर महाकालेश्वरचं दर्शन घेऊ. महाकालचं दर्शन घेऊन आलेली आहे. झालं का दर्शन? Bye bye. आणि आता चाललो आम्ही, तो बघतो आणि जर गर्दी नसेल तर जाऊ. जायचं ना गर्दी नसेल तर. हा. सकाळचा सीन आहेत, काल रात्रीचा तर दाखवला आणि अजून जाम आता सकाळचं सीन तर जास्त बघायला भेटतील, पण एवढा असं खास नाही वाटणार. रात्रीचं कसं लाईटच्या मुलं जाम भारी वाटतात. आणि आता बघू आता पुढचे कसं काय सीन दिसतात ते. इकडं पूर्ण असं आहे, आता ब्लॉग काय करू शकत ना, रास ऊन आहे बघा इकडे असं सगळं.
हे बघा, आणि इकडं गणपती बाप्पा आणि इकडं सगळं सीन आहेत, पाहू शकता. तिकडं खंडोबा आहे आणि इथे काय आहे, रावण काय कैलास पर्वत उठाना, हा रावणाने कैलास पर्वत उचललेला. बारात निघलेली शंकराची. बघायला गेलो तर जामच भारी आहे सगळा. सगळं ऋषींचं आहे तिथं आणि तिथं महादेवजी आहेत. बघा इथं मस्तपैकी रथ वगैरे आहे. आणि आता आमचं सगळं इथलं बघून झालेलं आहे आणि फुलटो मी आई आपण पैसे फुल वसूल केले ना, आम्ही फुल पैसे वसूल केले. आणि आता आम्ही सगळं म्हणजे सगळं A to Z सगळं, हां हां सगळं झालेलं आहे. आणि आमचा उपास म्हणून आहे, आम्हाला चॉकलेट देतात. आता आम्ही चाललो रूमवर, आता काहीतरी जराशी शॉपिंग करता आणि शॉपिंग झाल्यावर डायरेक्ट रूमवर. जामच गर्दी म्हणून का आम्ही आतमध्ये चाललो ना, बाहेरूनच दर्शन घेतलं. जय श्री महाकाल. बघा किती आहे, नशीब आम्ही काल घेतला ना, तर आज आमची तर बाबा बाबा जामच आहे. आणि आतमध्ये तर जामच असताना अजून गेलो आणि निघता निघता पण आम्हाला महादेवांची आरती भेटली आणि मागं आरती चालू आहे, पण आम्हाला टाइम होता परत. आणि आता आम्ही चाललो मार्केट, जरा फिरतो, जराशी शॉपिंग करतो. इथे घेतल्या पोती. 11:30 वाजलं तरी अजून आमची शॉपिंगच चालू आहे. आणि इथं आईचा पण सगळं कडं वगैरे घेतात आणि जाम शॉपिंग केली. मी शूट नाही काय केला नाही, जाऊ दे बरं, गडबडीन कशाला मोबाईल बिबाईल गेला तर पप्पा शिवा दे म्हणून. आणि आता बघू कशी काय शॉपिंग होते आणि पुढचं आम्ही कंटिन्यू करू उद्या. आजची वस्ती पण आमची उज्जैनलाच आहे. उद्या डायरेक्ट ओंकारेश्वर आणि इंदोरला वस्ती आहे आमची, त्याच्यानंतर शिर्डी आहे आमची. रिक्षा केली आणि आता आम्ही चाललो रूमवर. आई जेवल, आमच्या दोघींचा उपवास आहे ना आई, आमच्या दोघींचा उपवास आहे. आई जेवणार आहे. आईला बोललो नाश्ता करते, नाश्ता नाही केला आहे. आता आम्ही चाललो मस्त. ते आणि सगळे मिळून बघ आम्हाला खायला दिले, सगळे खायला देतात बघा. आणि संध्याकाळचा व्ह्यू पाऊस तर दिसतोय. आता चाललो आम्ही कुठेतरी नेणार आहेत काहीतरी मंदिर दाखवायला, तिथे बघू आता कसं प्रवास होतं. आणि आमची चहा प्यायची वेळ झालेली आहे, चहा पिताव आणि चहा पिल्यावर जाऊ आम्ही. चहा पिला घे का गं, झालं ते? चहा पिल्यावर जाऊ आम्ही कुठेतरी दर्शन येणार. बघा इथला महाकालचा व्ह्यू. आता चाललो आम्ही शनी मंदिरात.
इकडे आता पोहोचलो जस्ट. आता दर्शन वगैरे घेऊ. सगळी गँग मागे आहे. आकडे आहेत तिथं. आता मला भीती वाटते, मी काय शूटिंग करणार नाही. Bye bye. मंदिर आहेत नवग्रह आणि तिकडं शनिदेवाचं पण आहे आणि तिकडं माकडं आहे. बघा माकडांची मज्जा.
टाकून आहे मध्ये जरी दिसलं ना म्हणजे बारीक पोराला
महादेव, जय महाकाल. चाललो गार्डन मध्ये, गार्डन फिरायला. बोला.
गुलाबाची झाड आहेत.
कुठे आहेत?
ही बघ इकडे.
बघा, नाना आम्हाला गुलाबाची फुलं दाखवत आहे.
नक्षत्र वाटिका तिकडे आहे. तिकडे घरी डायरेक्ट सीधा बाथरूम मध्ये जायचा रस्ता वाटतो.
बघा, बुलबुली आहे सगळं वाटतं. ये रे. इथून जा. बघा, आमची मस्ती चालली. बुलबुले. अरे, आपण आले. चल इकडून, चल इकडून, चल इकडून. गेलो मग अशी. कोणीच नाही इथं. यो चाला परत. चल चल वरती. हा, चल वरती. बाय. अरे, इथे झालं परत. बघा, नुसतं बुलबुले सारखं आहे. आता चाललो बाहेर. बाबा बाबा बाबा, तिकडं बघा कुठे गेलं. बघा, इकडं आम्हाला हे तिकीट पर्यंत 10-10 रुपये आणलेली इथं. यो बुलबुले आहे आणि आम्ही इथे एवढे वरती चालले. ती बघा कुठे चालली तिकडं. चला, डीजे लावले, डीजे. त्यांच्या सीड्या खपत ना, त्या सीड्यांचा शोध लावायला चालले. पृथ्वी बघितली, मस्त की गार्डन आहे असा. वियान, वियान रागवलेला आमचा. वियान, काय झालं तुला? वियान, काय झालं ना? की पृथ्वी बघा ना, पण आम्ही पृथ्वी बघायला आलो नव्हतो. तिथे थंड बिंड घेतल्यान. वियान लास्ट, वियान आमचा. मी परत आमच्या जागेवर आलो आणि आता चाललो डायरेक्ट आरतीला. कुठे जायचे पण? हरिसिद्धीला बघू. आणि आता सगळ्या बायका गेल्या पुरं, आम्हाला ठेवले मागं. आरती होणार आहे 7 वाजता. सेम आपले केदारनाथला, हरिद्वारला गंगा असते ना, गंगा आरती, तशी. मी तुम्हाला दाखवेन, तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहा. आरतीचे प्रोसेस चालू आहे इथे आणि आम्ही इथे बसलो.
आरती झाली हो. चल ना, नाही आरती घ्यायला. प्रसाद पण भेटलेला आहे. गर्दी बघ काय. नको जा गर्दी जा. आणि प्रसाद पण भेटलेला आहे, प्रसाद खाऊन घेतो. आणि सकाळी तर आपण इथं दर्शन झालेलंच आहे आणि तिकडं आता परत आरती चालू आहे आणि संध्याकाळचा व्ह्यू अशा प्रकारे आहे. होरीन चाललो आणि बघू आता होर्डिंग गेल्यावर मज्जा येते का नाही. होरीन मज्जा येईल ना? तिकडे गेले आणि आता आमचा नंबर लागणार आहे. आणि बुक्कड सारखं खात ए बुक्कड. इथं आता आवरी जण जाऊ आम्ही, त्यांचा नंबर झालेला आहे. काय आता आम्ही होरीम बसले आहोत. 30 रुपये एक राऊंड देणार आहे तो. आणि उद्या पण आम्ही ओंकारेश्वरला बसणार आहेत. आणि इथे नानीच आहेत, मस्तपैकी एन्जॉय करणार. पहिल्यांदा वाटतं होरीमध्ये. आई तर पहिल्यांदा होरीम बसले. आई पहिल्यांदा, मी इथं महाबळेश्वरला बसलेलो. मी पण चाललो जेवायला. नंतर तर डायरेक्ट उद्या आम्ही ब्लॉग कंटिन्यू करू. Bye bye. आता वाजल्यान 9:15 आणि आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. बायको बोलतात चला बोलतात शॉपिंगला जाऊ, पण आम्ही आला चालायला. पण या बघा शॉपिंग करत बसल्या चालायचं ना सोडून. आता बघू परत शॉपिंग करा. शॉपिंग करायचं नाही ना? पैसे कपलं, पैसे कपलं यांचं ना यान ना. आता बघू येईल तिथं परत शॉपिंग.
इधर एक्सेल दिखाई दे.
रिक्षा चालत चालत इथपर्यंत आलो.